कढईत आपली ना भाजणार शेंगदाणे.
कढईत आपली काढायचं.
तुला टाकणार काय युट्यूब
आपण बनवणार आहे कोपरगावचे खारे शेंगदाणे.
काकी किती किलो बनवणार?
25 किलो.
25 किलो.
चला तुम्हाला दाखवतो. चला. हे 25 किलो शेंगदाणे पाण्यात भिजवले, त्याला मीठ चोळलं, आता शेंगदाणे काढणार आहे.
नमस्कार काकी. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
रंजना बळीराम साटोटे, कोपरगाव.
राहणार कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
हो.
अच्छा, इथे आपला व्यवसाय आहे शेंगदाणे फुटाण्याचा.
हो, शेंगदाणे फुटाण्याचं.
आणि एवढंच 25-25 किलो तुम्ही बनवता?
हो.
अरे, हे आपण काय केलंय, वाळ्या ठेवलंय.
वाळ ठेवलेले.
अच्छा, आणि हे आपलं काय आहे, चुलीवरची शेगडी?
भट्टी भट्टी
भट्टी आहे, भट्टी, चुलीवरची भट्टी.
चुलीवरची भट्टी. अरे वा. आता इकडे तुमची किती वर्षापासून तुमचा व्यवसाय आहे?
40
40 वर्षापासून आहे.
40 वर्षापासून व्यवसाय. आणि हे तुमची भट्टी लाकडावरची चालते.
हो, लाकडावरची.
अरे काकी, ही जी माती असते ही कोणत्या प्रकारची माती असते?
ही रीती
ही नदीतली किसू असतो.
नदीतली असते. मग तुझा पारंपरिक व्यवसाय हा किती पिढ्यांचा?
हो. मग तिसरी पिढी.
तिसरी
तिसरी पिढी.
कढईत आपली ना भाजणार शेंगदाणे.
कढईत आपली काढायचं. आता ही तुमची ऑर्डर आहे तुम्हाला मिळालेली का तुम्ही स्वतः बनवता?
आमची गाडी, शेंगदाण्याची गाडी.
अच्छा, गाडी तुमची शेंगदाण्याची. अच्छा, मग आपल्याकडे कोणाला हे घ्यायचं असेल तर किती किलोपर्यंत तुम्ही हां.
देतो आम्ही तसं प्रति 1 किलोला 40 रुपये घेतो चार्ज.
अच्छा, म्हणजे शेंगदाणे जर असेल तर बनवायचे 40 रुपये घेता तुम्ही. आणि जर तुम्हाला डायरेक्ट विकायचं असेल तर किलोवर कसं विकता?
आम्ही 250 रुपये किलो विकतो.
250 रुपये किलो विकता. अच्छा
त्याच्यात मिनिमम 100-150 ग्राम आहे ना घट येते भाजल्यानंतर.
अच्छा, हां
त्यातल्या जे असतं ना शेंगदाण्यातलं तेल जळून जात असतं.
हां हां,
भट्टीत टाकलं का 100-150 ग्राम किलो मागे घटत असतं.
घट येते. हां, अच्छा, मग तुम्ही कुठे पण ऑर्डर देऊ शकता याची.
हो हो हो.
मग तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
9860601598.
9860601598. दादा आपलं नाव?
राहुल बळीराम साटोटे.
अच्छा, राहुल बळीराम साटोटे. आणि इकडे काकी बनवतायत मस्त असं भाजलेलं शेंगदाणे. किती वेळ भाजायचं ते आपण?
5 मिनिटं लागते एक गाणं.
5 मिनिटं लागतात. अच्छा, की मग चणे जर पाहिजेत, चण्यामध्ये पण दोन प्रकार आहेत, एक पिवळं असतं, एक काळं असतं.
हा, तो काबुली असतो.
ते पिवळ्याला आहे ना, ते सफेद असते ते, त्याला पिवळा कलर लावा लागतो.
हां, कलर लावतात ते, हळद पण असते ना?
हो,
कलर राहतो, शेवचा कलर राहतो ना, तो लावा लागतो.
हां, अच्छा अच्छा अच्छा,
म्हणजे काळ्याला आहे ना मीठ लावावं लागत.
मीठ लावावं लागतं. मग तुम्ही हां,
ते हरभरे असतात,
हरभरे असते ते.
मग तुम्ही पावसाळ्यात कसं करताय शेगडीचं भट्टीचं?
मग ते कापड वगैरे लावून इथं भट्टीचं घेऊन.
कापड वगैरे लावून इथेच? अच्छा दादा, ह्याच्या शेंगदाण्याचे पण काय जाती असतात का, त्यानुसार तुमचं क्वालिटी ठरते का?
हा, दोन तीन. हा गावरान शेंगदाणा येतो हा जो, हा, आणि हा जो आहे ना हा गुजरातचा भरूच आहे, सांगली शेंगदाणा म्हणतात त्याला.
हवाला गावरान शेंगदाणा. हां, बरोबर. अच्छा, त्याचं कसं रेट असतो मग आपल्याकडे?
त्याचं एकच चार्ज असतो आमचा.
तुम्ही बनवायचं 40 रुपयेच घेता? तुमचा व्यवसाय करता तुम्ही?
हो, 3 पिढ्यापासून व्यवसाय चालू आहे हा.
अच्छा, काय व्यवसायामध्ये कसं वाटतं तुम्हाला आता?
हा, व्यवस्थित आहे, खानदानी धंदा आहे आमचावाला आणि चांगला रिस्पॉन्स आहे.
पारंपरिक व्यवसाय आणि कोपरगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणी ते तेवढी मागणी आहे का तुम्हाला?
हो हो, प्रचंड प्रमाणात शेंगदाण्या फुटाण्याची अतिशय मागणी आहे.
आपल्यात सगळ्यात जास्त श्रावण महिन्याचा उपवासाच्या टायमाला जास्त सेल होतो की कसं होतं आपलं?
हो, खातात ना, खूप उपास करू तर खूप खातात. नवरात्र झाले, श्रावण महिना झाला
हां,
आणि लोकांना खवय्याची खूप सवय आहे, त्याच्यामुळे शेंगदाणा फुटाण्याकडे चांगला कल आहे लोकांचा.
अरे वा. काय काय आपण काढून घेणार आहे आता?
हो.
अच्छा, झालं तर आपलं.
हो,
हो, झालं.
आणि हे आपण रेती
रेती, हा.
हे गाळून जाते ना.
हां गाळून चाळून जायचे. हां,
हो.
ओके. आता 25 किलो दिवसाला तुम्ही बनवणार 25 किलो.
हो.
आणि चणे कधी बनवता?
चणे दुसऱ्या भट्टीला, चण्याची भट्टी झाली.
झाली.
हो.
अच्छा,
हे काय आपले कोपरगावचे खारे शेंगदाणे झाले मिठाचे तयार
झाले रेडी.
हो
झाले झाले.
आता रेडी टू it, आता खाऊ शकतो आपण.
हो.
हो हो, बिंदास.
अरे मग गरम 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 मंडळी मंडळी ट्राय करूया. खूपच गरम शेंगदाणे आहेत आणि तुम्हाला एवढे नॅचरल एवढे गरमागरम बनवून मिळतील समोर इथं कोपरगावमध्ये. पत्ता काय आपला?
Dharangaon road, Kopargaon, Subhashnagar,
Dharangaon road, Kopargaon, Subhashnagar, पोस्ट ऑफिसच्या समोर.
post office समोर.
मंडळी 25 किलो शेंगदाणे काकी तिकडे बनवत आहेत गरमागरम. आणि इथे तुम्ही पाहू शकता हात भाजतो एवढे गरम गरम आहे शेंगदाणे. तुफान. ट्राय करूया मंडळी, बघूया कोपरगावची चव. सुपर. आणि शेंगदाणे नाही तर चणे वगैरे पण बनतात दादांचे. व्हिडिओ शेअर करा, कोपरगावला करायला ऑर्डर द्या. मोबाईल नंबर दिलेला आहे तुम्हाला, जर तुमच्या बारसाठी किंवा कोणत्या शॉपसाठी पाहिजे तर नक्कीच देतात.
हो, 100%.
तुम्ही किती किलोपर्यंत देऊ शकता?
तुम्ही मागाल तेवढे आम्ही उपलब्ध करून देऊ तुम्हाला.
आणि होलसेलमध्ये पण मिळतील, होलसेलमध्ये पण मिळतील मंडळी.
हो हो हो.
मंडळी शेअर करा व्हिडिओ आणि कोपरगावकरांना साथ द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata bye, take care, see you.